नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला संतूर साबणाच्या या रिकाम्या कव्हरपासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा असे साबणाचे कव्हर असतील तर ते फेकून न देता त्याचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आता आपल्याला या कव्हरला काय करायचं आहे ते बघूया. आता इथे मी एक लोशनची बॉटल घेतलेली आहे. ही बॉटल आपण साबणाच्या या कव्हरमध्ये घालून घ्यायची आहे. या बॉक्सला आपल्याला पेपर लावायचा आहे. हा पेपर व्यवस्थितपणे लावता यावा म्हणून याच्यामध्ये मी बॉटल ठेवलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसरी कुठली वस्तू ठेवू शकता. आता इथे मी क्रेप पेपर घेतलेला आहे. हा पेपर आपण या कव्हरच्या बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. पेपर लावण्यासाठी इथे मी फेविकॉलचा वापर करत आहे. अशा पद्धतीने फेविकॉल लावत आपण हा पेपर व्यवस्थितपणे या कव्हरच्या सर्व बाजूने लावून घ्यायचा आहे. आता याच्यातील बॉटल काढून वरचाही भाग आपण या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. पेपर लावून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आपल्याला ही बॉटल याच्यामध्ये ठेवायची आहे. आता याला आणखीन डेकोरेट करण्यासाठी येथे मी अशा पद्धतीचा क्राफ्टिंग टेप घेतलेला आहे. हा टेप आपण कव्हरच्या खालच्या बाजूने लावून घेऊया. खालच्या बाजूने लावून झाला की वरच्या बाजूनेही अशाच पद्धतीने लावून घ्यायचा आहे. कव्हरच्या खालच्या आणि वरच्या बाजूला या पद्धतीने हा टेप आपण लावून घेतलेला आहे. आता या कव्हरला आणखीन डेकोरेट करण्यासाठी मी अशा पद्धतीची डिझाईन असलेले हे फूल मी घेतलेलं आहे. ते आपण या पद्धतीने याच्या मधोमध चिकटून घ्यायचं आहे. चिकटून झाल्यानंतर आता याच्यातील बॉटल आपण काढून घेऊया. अशा प्रकारची शोभेची वस्तू आपण या साबणाच्या कव्हरपासून बनवलेली आहे. आता याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांट ठेवत आहे. हे याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारची शोभेची वस्तू याच्यापासून बनवलेली आहे. किंवा याचा वापर तुम्ही पेन स्टँड सारखा सुद्धा करू शकता. तुम्हाला जसा याचा वापर करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. साबणाच्या कव्हरपासून अशी शोभेची वस्तू बनवण्याची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर का अशा प्लॅस्टिकच्या बॉटलपासून हनीबीचा प्लांटर बनवायचा असेल तर याचा सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता.